ते डॉनचं नाव काय असायला पाहिजे होतं?
सुशीला, सुशीला.
स्मिता असतं तरी चाललं असतं.
स्मिता.
स्मिता
का इमेज आहे माझी, वा बापरे.
विसंगत वाटतं लेडी डॉनचं नाव विसंगत वाटतं म्हणून.
नाही. So the point is that Charushila Tandel ही मुलगी जेव्हा जन्माला आली तेव्हा ती डॉन होणार आहे ते आई वडिलांना माहिती नव्हतं, कारण की ती ज्या कुटुंबामध्ये जन्माला आली आहे ते कुटुंब अत्यंत सर्वसामान्य कुटुंब आहे. तुम्हाला फिल्म बघितल्यावर कळेल. त्यामुळे ती अत्यंत खरं तर चारुशीला ही तुमच्या शेजारची <laughs> कुणीतरी असणार होती किंवा त्या आगरीपाड्यातली कुठली तरी सर्वसामान्य मुलगी जिने बाबा पुढे जाऊन मासे विकणार आहे, चार पोरं आहेत, नातवंड सगळी खेळवणार आहे वगैरे, असंच तिचं आयुष्य ऍक्च्युली.
पण डॉन होताना बदलू शकता ना?
आता बदलणार आहे.
नाही, <laughs> आता बघू आपण, आता बघू आपण.
तुम्ही बदला.
पण मला हे खूप आवडत आहे की <laughs> नावावरनं, this is very unique question. पण ते खरंच तिच्या आईवडिलांना माहित नव्हतं की ती डॉन होणार आहे. आणि बेसिकली तिची जी लढाई आहे ना ती तिच्या नावावरनं आणि तिच्या अस्तित्वासाठीच चाललेली आहे. तिची पूर्ण जी लढाई आहे ना ती तिच्या अस्तित्वासाठीच चाललेली आहे की what happened in her past, she want to erase it, she want to take revenge out of it. त्यामुळे तिला पास्ट बदलायचं नाहीये, तिला नाव नाही बदलायचं आहे, तिला ती त्या सगळ्या सिच्युएशनचा रिव्हेंज घ्यायचा आहे. सो बेसिकली तिला तिच्या असण्याचा एक्सेप्टन्स आहे, पण ते तिच्या बाबतीत जे घडलेलं आहे ना त्याचा तिला रिव्हेंज घ्यायचा. तिला ॲक्च्युली ते वाटायचं.
नाही, विलन जितका मोठा असेल तेवढा हिरो मोठा होतो. म्हणजे जसा गब्बर होता त्यामुळं जय आणि वीरूचं हे झालं.
गाणी बिणी आहेत का नाही?
तर तुम्ही जे जोरामध्ये जे आदिवासी आमदाराचं जे हे केलेलं आहे त्याच्यामध्ये एक अपिअरन्सलाच भीती वाटते हिरोला किंवा मनोज वाजपेयीला की ह्या बरोबर लढायचं आहे आपल्याला, ह्या बाईबरोबर. तर ह्याच्यामध्ये तो अपिअरन्स कसा आणला तुम्ही की तो डायलॉगमधनं काय, याच्यात तर मेकअपमध्ये फार काही तसा मेकअप नाही आहे तुमचा.
नाही, थोडं गंभीर दिसतात.
नहीं, उसकी जरूरत भी नहीं थी सर, आंखें काफी थी।
हा, नाही, गंभीर दिसतंय थोडे.
आंखें लिटरली मैं बताऊं तो मुझे हर सीन में ना पहले जाके देखना पड़ता था कि मैम की आंखें किस तरफ हैं, डायरेक्ट तो नहीं मैच कर रही, अच्छा मैं लाइन ना भूल जाऊं अपनी। मतलब इनका आप जितने भी आपने अभी जो रोल प्ले करा उसके बारे में बताया और अभी जो मैम के चारुशीला कर रही हैं, I think एक upper layer of makeup makes you look different, but जो अंदर की जो फायर है ना, I think eyes are enough to perform that.
आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे ना तो म्हणजे की चारुशीला किंवा बाबू किंवा आमच्या सिनेमातली कुठलीच पात्र ही तुम्हाला मॉरली करेक्ट आहेत का ह्या प्रश्नावर तुम्ही गेलात ना तर तुम्हाला ती कधीही परफेक्ट वाटणार नाही, कारण ती सर्वसामान्य माणसं आहेत ज्यांच्यातला तो असामान्य हिरोइझम आहे. ती मॉरली कितपत करेक्ट आहे, म्हणजे बाबू सुद्धा मॉरली कितपत करेक्ट आहे हे तुम्हाला कळणार नाही.
नाही, मला काय विचारायचं होतं, जसं पंकज त्रिपाठी आहे की नुसतं अपिअरन्सवर ते हे करतात की मी विलन आहे, मी हे आहे, तर त्याला काही मेकअपची किंवा काही गरज नाही आहे.
हां,
तर ह्या अपिअरन्सवर तुम्हाला उभं करायचं होतं तुमच्यातला विलन, तर ते कितपत तुमच्या ॲक्टरला चॅलेंजिंग होतं?
चॅलेंजिंग अशासाठी होतं की जर बीइंग म्हणजे जर चारुशीलाचं आयुष्य, कारण की चारुशीलाला शेवटी आगरी समाजामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो फ्लेवर आहे किंवा सगळ्यात महत्त्वाची जी भावना आहे ना, की त्यांच्याकडे जितकं आहे तितकं दाखवण्याची सवय आहे आणि त्याचं सगळ्यात मोठं मीडियम आहे म्हणजे सोनं. ते जितकं सोनं त्यांना दाखवणार तितका तुमचा रुतबा जास्त. पण जर चारुशीलाला पर्सनली विचाराल ना, तर ती रिव्हेंजमध्ये इतकी अडकली आहे की तिला तो शो ऑफ, तिला ते, ती ॲक्च्युली तिच्या सगळ्या त्या मानसिक त्रासामध्ये अडकलेली आहे. आणि तुम्ही जर फिल्म बघाल ना, तर माझ्यासाठी तो एक टास्क होता की त्या एवढ्या सगळ्यांना लक्ष मी माझ्या पात्रांवर कसं, कारण की लोक ते दागिने बघण्यामध्ये, ते सगळं बघण्यामध्ये त्याच्यामध्ये खूप वेळ जाणार आहे. ते सगळं त्याच्या सगळ्यावरनं, इतक्या त्या लाऊड गोष्टींवरनं कॉन्सन्ट्रेशन खेचून ते मी माझ्या आतपर्यंत आणायचं, तर ते कसं आणायचं हा डेफिनेटली माझ्यासाठी एक टास्क होता. कारण की जोरममध्ये पण तुम्ही बघाल की त्याचा लुक, त्याचा तो अपिअरन्स, तिचं ते शांत असणं, तिच्या आजूबाजूची वातावरण निर्मिती, या सगळ्या गोष्टी होत्याच. पण याच्यामध्ये ती बघायला अपिअरन्समध्ये ती मॅडम तर नॉर्मल आगरी ह्याच्यातली ती बाई वाटेल, तिच्यामध्ये काही तसं वेगळं नाहीये. पण तो सगळ्यांवरनं अटेन्शन खेचून माझ्या आतमधल्या चारुशीलाच्या त्या आतमध्ये आणून देण्यासाठीचे सगळ्यात मोठे प्रयत्न होते. त्याला कॉम्प्लिमेंट केलेलं आहे ते म्हणजे स्क्रीन प्लेने सुद्धा. That is very important की ज्या पद्धतीने स्क्रीन प्लेमध्ये तिची बॅकस्टोरी येते, ज्या पद्धतीने, त्यामुळे तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी कळत राहतात. आणि why she is doing it, why she is doing it. ती गब्बर नाही आहे, ती इन्सेन नाही आहे, ती तिच्या आयुष्यातल्या कुठल्या तरी आयुष्यातल्या, म्हणजे तो फक्त अपिअरन्सचा विलन नाही आहे, तो अशी बाई विलन आहे जिच्या आयुष्यात काहीतरी घडलेलं आहे, तिला रिव्हेंज घ्यायचा आहे. त्यामुळे तिचा अपिअरन्स सर्वसामान्य बाई आहे. म्हणजे आता इथे बसलेली कुठलीही बाई असो, त्या बाईच्या आयुष्यातला असा कुठला तरी ट्रिगर पॉईंट. आणि बायकांचं तुम्हाला सांगू का, बायका एक्स्ट्रीमिस्ट असतात, प्रचंड प्रचंड एक्स्ट्रीमिस्ट असतात. म्हणजे माझं तर सगळं म्हणणं आहे, सगळ्या पुरुषांनी बायकांना घाबरलं पाहिजे, कारण की जोपर्यंत पार्वती आहे, अन्नपूर्णा आहे, लक्ष्मी आहे, तोपर्यंत ठीक आहे. एकदा काली झाली तर कुणाच्या काकाला आवडणार नाही, अशा पद्धतीचा बायकांचा अप्रोच असतो. तर मुद्दा असा आहे की चारुशीलाच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टींमध्ये तिला फक्त रिव्हेंज हा तिचा एकच ट्रिगर महत्वाचा पॉईंट आहे, कारण तिच्या आतलं काहीतरी स्त्रीपणाचं हललेलं आहे.
पण ह्या ह्याच्यात बाबूचं पात्र झाकोळलं जाणार नाही का?
नाही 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 नाही,
हं?
बाबू हा म्हणजे चारुशीला तांडेल सारखा रिव्हेंज घेणारी बाई आहे, तिला मात देणारा बाबू आहे. म्हणजे बाबू कशातनं पुढे येतोय, बाबू कशातनं. आणि बेसिकली काय माहितीये का, बाबूचा सगळ्यात बेस्ट पार्ट आहे ना, जो ॲक्च्युली चारुशीलाला मला असं वाटतं की कंट्रोलमध्ये ठेवतो, तो म्हणजे बाबू पात्र आहे ना, ते सिनेमामधल्या सगळ्या बायकांचा रिस्पेक्ट करतो.
अंकितजी, एक एक.
सॉरी, आपण हे.